ABK news 24, आवाज जनतेचा. रिसोड तालुक्यातील ग्राम भोकरखेड वाडी रायताळ येथे एकूण 697 मतदारसंघामधून 517 मतदान झालं असून मतदानामध्ये टक्केवारी 74.17% एवढी आहे. मतदान चुरशीमध्ये आणि शांततेत पार पडले. मतदान केंद्रावर ग्रामपंचायत प्रशासनाकडून मतदारांना त्रास होणार नाही याबाबत दक्षता घेतली गेली. सकाळपासूनच मतदान केंद्रावर रांगा लागल्या होत्या. बूथवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते. जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅडम, तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या आवाहनानुसार वयोवृद्ध तथा दिव्यांग मतदारांची काळजी घेतली गेली. रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे साहेब आणि सहाय्यक निरीक्षक अशोक गीते यांच्या मार्गदर्शनात पोलीस बंदोबस्त तगडा होता. ग्रामविकास, ग्रामसेवक, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत कर्मचारी, तलाठी, कोतवाल, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीस यांनी मतदान केंद्रावर शांतता सुव्यवस्थेसाठी प्रयत्न केले. प्रतिनिधी रामेश्वर रंजवे, भोकरखेड. आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.